लोकांच्या हे अतिशय क्रूर कृत्य करूनही संबंधित ठेकेदारावर पोलीस प्रशासन एवढं मेहरबान आहे की त्याची हद्द राहिली नाही. गुन्हा दाखल करण्यासाठी प्रतिष्ठित लोक येत आहेत, पदाधिकारी येत आहेत आणि आपले अधिकारी शिवराळ भाषेत त्यांच्याशी बोलतायत, ही अक्षम्य गोष्ट आहे.
अरे थांबा रे बाबा.
मी म्हणेल की जो ठेकेदार आहे
एखाद्या गरीब माणसाकडे चूक झाली असती तर काय केलं असतं? लगेच त्यावर केस भरली असती ना.
त्याच्यावर जर गुन्हा दाखल करायला लोक आलेले आहेत तर तो गुन्हा घेणे हे प्रथमदर्शनी पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. नंतर चौकशीमध्ये तुम्ही काही करून त्याच्यात तुम्ही चिरीमिरी घ्या, काही करा, त्याला सोडून द्या, तो विषय वेगळा आहे. पण प्रथमदर्शनी जर कोणी गुन्हा दाखल करायला येत आहे तर त्याचा गुन्हा दाखल करून घेणं हे प्रथमदर्शनी आपली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपल्या पोलीस प्रशासनाकडून पाळली गेली नाही. उलट जे गुन्हा दाखल करायला त्या लोकांवर अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली, दादागिरी करण्यात आली, ही गोष्ट निंदनीय आहे. आणि याचा आम्ही शिवसेनेच्या वतीने, समस्त बोदवडकर ग्रामस्थांच्या वतीने आम्ही याचा निषेध करतो, सर्व धर्मियांतर्फे याचा निषेध करतो.
सर्व धर्मीयांच्या तर्फे
अशा चुकीच्या गोष्टी यापुढे घडल्या तर शिवसेना कायदा हातात घेईल आणि त्याला जबाबदार आपले जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवर आपण त्वरित कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
आणि त्याला त्याला जबाबदार साहेब पोलीस प्रशासन. आणि साहेब दुसरी गोष्ट, आपण पोलीस पोलीस दलातले वरिष्ठ अधिकारी आहात. तुमच्या इथल्या खालच्या लोकांनी ज्या चुका केल्या त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार हे जनता जनार्दन आप, आपण सांगावं. जर तथ्य असेल आमच्या मुद्द्यामध्ये आणि ती केस कंप्लेंट दाखल करून घेणार नसाल तर तो सुद्धा गुन्हा आहे, तो सुद्धा गुन्हा आहे.
नाही नाही मी
आपण काय कारवाई करणार आपल्या इथल्या लोकांवर हे सांगा.
एवढं झाल्यानंतर बी गाडी सोडली साहेब तिची.
गाडी कशा करता सोडली साहेब?
गाडीवर बघा आरटीओ आले होते, ऐकून घ्या.
एक वाजेला आम्ही थांबल्यानंतर बी गाडी सोडली गेली, हा विषय
त्याच्यावर
थांबा थांबा, बोलू द्या आपल्याजवळ.
योग्य नाही ना.
हा
आरटीओनी त्याच्यावर विविध कलमान्वये बरोबर कारवाई केलेली आहे, बरोबर. त्या गाडीवर सव्वीस हजार रुपयाचा दंड मारलेला आहे, बरोबर.
साहेब, या सव्वीस हजार रुपयाच्या पेक्षा आमच्या
ऐका आणि
आमच्या भावना मोठ्या आहे
धार्मिक भावना
भावना
साहेब, दंड
महत्वाच्या आहे.
महत्वाच्या आहे ना.
आमच्या भावनांची किंमत काय?
नको का, तिच्यावर कारवाई झाली पाहिजे.
त्याला दंड हे विषय नाही, त्याला त्याला शिक्षा व्हायला पाहिजे आणि त्या मालकाच्या नावाने गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
आमच्या तो तो दंड नाही नाही दुसऱ्या
साहेब, सामान्य छोटासा ऍक्सिडेंट झाला, तुम्ही मालकाला घरून उचलून आणता,
याचा अर्थ तुम्ही एखाद्या साधारण माणसाला त्याला एका मिनिटात जेलमध्ये टाकता, मग त्याचा काय होत नाही.
साहेब, परिस्थिती अशी आहे की पोलीस दलामध्ये लोक कंप्लेंट द्यायला सुद्धा घाबरतात.
हा विषय महत्वाचा आहे ना.
आता तो काळ संपलेला आहे. आता कितीही मोठा अधिकारी असो, आम्ही त्याला शिवरायांच्या पद्धतीनं विधिमंडळापासून ते लोकल लेवल पर्यंत आम्ही त्याला सुद्धा शासन करण्याकरता आपल्याला.
काय केलं? हा.
मी परवा Bodwad पोलीस ठाण्याच्या सर्व अधिकारी आणि अंमलदार यांची बैठक घेतलेली आहे, बरोबर. मी त्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे की ही सर्वसामान्य जनता जे सरकारला कर भरते आहे, टॅक्स भरते आहे, त्यातून आपले पगार मिळत आहेत आणि त्यामुळे आपण या जनतेचे सेवक आहोत आणि आपली भावना, आपली कर्तव्य करताना आपले हे कायम डोक्यात असलं पाहिजे. तर हे मी त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की जोपर्यंत तो आरोपी नाही, जोपर्यंत तो सज्जन मनुष्य आहे, तोपर्यंत अत्यंत सभ्यतेने, अत्यंत नम्रतेने आपण त्यांच्याशी बोललं पाहिजे. हे मी काल परवा सूचना दिलेल्या आहेत.
और सब आई
ते विचार दुसरा प्रश्न विचारला तो तू.
मग याच्या आधी त्यांनी जे एक मिनिट, याच्या आधी त्यांनी जे शिवराळ शिवीगाळ केली लोकांना, जे
हे बघा, ज्या ज्या
भाऊ भाऊ एक मिनिट, आम्ही विचारतो यांना एक प्रश्न.
दमदाटी केली, त्याच्यावर काय कारवाई केली?
याबाबत तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. माझ्या कार्यालयाला जर चौकशीला आले असतील त्याची योग्य ती चौकशी केली जाईल आणि माननीय अधीक्षक साहेबांना अहवाल पाठवला जाईल.
साहेब साहेब आमचा एक
बरोबर? हा
हा पत्रकार
प्रश्न आहे.
हा हो
ज्या दिवशी कमान पडली त्या दिवशी तीन चार वाजता शिवसैनिक Bodwad पोलीस स्टेशनला आले होते.
हो.
त्यांनी एफ आय आर दाखल करण्याचा आपल्याकडे मानस ठेवला होता आणि आपणही त्या दृष्टिकोनातून कागदोपत्री त्यांची तयारी करून घेत होते. फक्त फिर्यादीची सही बाकी असताना गुन्हा नोंद झाला नाही, त्याचं काय कारण आहे?
नंतर असं काय झालं साहेब किंवा गुन्हा दाखल न कर करण्यात आला नाही?
बघा, मी सांगतो, परत सांगतो, ती जी कमान आहे ते तिथल्या मारुती देवस्थानने बसवलेली आहे. त्यांनी आमच्याकडे लेखी कळवलेलं आहे की आमची काही तक्रार नाही आहे आणि त्यांनी हेही सांगितलंय की ज्यांनी पाडली ते आम्हाला बांधून देणार आहेत. त्या जागेचे मालक किंवा ज्यांनी ती कमान उभारली होती त्यांचीच काहीही तक्रार आमच्याकडे नाही.
बरं साहेब, एखाद्या सार्वजनिक ठिकाणी जर एखाद्या माणसाचा काही अपघात होऊन घडल्यास आणि सदर दुसऱ्या व्यक्तीने जर तक्रार नाही दिली तर पोलिसांची प्रायोरिटी नाही का त्या गुन्ह्याला दाखल करावं?
जो त्या अपघातात जो जखमी असेल, जो जो त्यात बळीत असेल त्याची तक्रार नक्कीच दाखल केली जाईल.
अरे सार्वजनिक ठिकाण आहे साहेब,
साहेब, जी गोष्ट.
बोला आता आपलं साहेब, बोला बोला
नाही नाही
वैयक्तिक नाही ना.
महोदय, बोला महोदय, बोला बोला बोला.
जरा एक एखादी जो ठेकेदार येतो तो मनमानी करील व आपल्या शिव शिवद्वार पाडून तो निघून जाईल. त्यामुळे या त्याच्याबद्दल सर्वांनी पोलीस स्टेशनला व सर्वांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊन व त्याचं लायसन रद्द करण्यात यावं आणि सर्वांच्या वतीने मागणी करतो.
धन्यवाद.